आज आपण Majhi Vasundhara अभियान फाय पॉईंट झिरो अंतर्गत ग्रामपंचायत चिंचनेर वंदन यांच्या वतीनं या ठिकाणी आपली जयशंकर बेकरी या ठिकाणी या महिलांना टाकाऊपासून टिकाऊचं प्रशिक्षण, म्हणजे की ज्या आपण तेलाचे डबे असतात, हे तेलाचे डबे, या तेलाचे डबा आपण भंगारमध्ये देत असतो. भंगारमधून देण्यापेक्षा जर त्या डब्यापासून या ठिकाणी चाळण बनवायची. आपण जे आपण सर्व शेतकरी आहोत, आपल्याला गहू चाळायला चाळण लागते, मूग चाळायला चाळण लागते, मूग धुण्यासाठी चाळण लागते, सोयाबीन चाळायसाठी चाळण लागते. तर अशा विविध प्रकारच्या चाळणी या ठिकाणी हे आपल्या टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे आपले जे डबा आहेत, पत्र्याचे डबे, जे तेलाचे डबे, त्या डब्यापासून या ठिकाणी सुंदर असं प्रशिक्षण या ठिकाणी सुरू आहे. तर या ही चाळण बनवण्याचं सुंदर असं काम या ठिकाणी साताराहून खास प्रशिक्षणार्थी बोलावले आहेत. त्यांचं कशा पद्धतीने चाळा बनला जातो, त्या वहिनीच्या हातात बघा चाळा आहे, त्या पद्धतीचा चाळा या ठिकाणी बनवण्याचं प्रशिक्षण आपल्या सर्व महिलांना या ठिकाणी देण्यात येत आहे.
झालं का फोटो काढून?
आमच्या राजेश्री ताई, आपल्या ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच, या सुद्धा या प्रशिक्षणार्थी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा मनोगत आपण ऐकून घेत आहोत. वहिनी, ते डबा डबा आणला आहे, त्या डब्यापासून काय बनवताय तुम्ही?
ही सोयाबीन धुण्यासाठी चाळण किंवा मूग चवळी धुण्यासाठी.